नम नमस्कार दर्शको, आपण आलो आहोत आज राधानगरी धरणावर. धरणाच्या सात स्वयंचलित दरवाजे कधीही उघडण्याची शक्यता आहे. धरण आता शंभर टक्के पूर्ण भर पूर्ण भरले असून धरणात पावसाचा जोर व वाऱ्याचा जोर सुद्धा अ, जोरात आहे. आता आपण पाहू शकतोय की सात स्वयंचलित सात दरवाजे कोणत्याही क्षणी पडण्याची शक्यता आहे. धरणाची पा पाणी पातळी झालेली आहे तीनशे शेहेचाळीस फूट. त्यामुळं आज कोणत्याही परिस्थितीत स्वयंचलित सात दरवाजापैकी <clears throat> gate उघडण्याची शक्यता आहे. तर अ, <clears throat> पाटबंधारे विभागाकडून <clears throat> कोणत्याही क्षणी तीन गेट पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर बी ओ टी पॉवर हाऊसमधून पंधराशे पन्नास क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीपात्रात पाच हजार आठशे पाण्याचा विसर्ग होणार असून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. S news मराठीसाठी संजय कांबळे, राधानगरी.